नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की जर तुम्ही हळदीचे दूध योग्यरित्या प्यायले तर त्याचे इतके गंभीर फायदे होतील की लाखो रुपये खर्च करूनही तुम्हाला ते मिळणार नाही. हळदीत मिसळलेले एक ग्लास दूध प्यायल्याने अंदाजे 12 गंभीर आजार दूर होतात. आज या व्हिडिओमध्ये आपण खूप खास आणि सखोल माहिती शेअर करणार आहोत. ही माहिती हजारो वर्षांपूर्वी महान ऋषी वाग्भट यांनी लिहिलेल्या अष्टांग हृदयम नावाच्या प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथातून थेट घेतली आहे. वाग्भट ऋषींनी हळदीचे दूध कसे प्यावे, ते कधी प्यावे आणि वेगवेगळ्या शरीरयष्टी असलेल्या लोकांनी ते किती प्रमाणात सेवन करावे याबद्दल सविस्तरपणे सांगितले आहे. कारण खरं सांगायचं तर बहुतेक लोक हळदीचे दूध पिताना अशा गंभीर चुका करतात की फायदा होण्याऐवजी त्याच्या शरीराला नुकसान पोहोचवतात. प्रत्येक मानवी शरीराची एक विशिष्ट प्रकृती असते. आयुर्वेदानुसार प्रकृतीचे तीन मुख्य प्रकार आहेत, वात, पित्त आणि कफ. जर तुम्ही तुमचा स्वभाव जाणून घेतला नाही आणि दररोज हळदीचे दूध सेवन करायला सुरुवात केली तर त्याचे कधीकधी खूप धोकादायक परिणाम होऊ शकतात. म्हणून प्रथम तुमच्या शरीराचा प्रकार समजून घेणे महत्त्वाचे आहे. वाग्भट ऋषींनी याबद्दल स्पष्टपणे लिहिले आहे. आता मी तुम्हाला हळदीचे दूध कधी प्यावे, किती प्यावे आणि कोणते आजार पूर्णपणे बरे होऊ शकतात ते सांगेन. पण मित्रांनो, त्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. जर तुम्हाला तो आवडला तर तो लाईक करायला विसरू नका. लाईक करून आम्हाला पैसे मिळत नाहीत, पण तुमचा छोटासा लाईक आमच्यासाठी खूप मोठा प्रेरणा बनतो आणि आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यास प्रेरित करतो. तर थेट मुद्द्यावर येऊया. प्रथम हळदीचे दूध कोणी प्यावे आणि कोणी पिऊ नये हे समजून घेऊया. मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे, परंतु बऱ्याचदा यूट्यूबवर कोणीही ते इतके तपशीलवार स्पष्ट करत नाही. पहिला नियम असा आहे की हळदीचे दूध पिण्यापूर्वी तुमच्या शरीराचे स्वरूप समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजेच तुमचे शरीर वात स्वरूपाचे आहे, पित्त स्वरूपाचे आहे की कफ स्वरूपाचे आहे हे जाणून घ्या. आता प्रश्न असा उद्भवतो, वात प्रकृती म्हणजे काय? तर जर तुम्हाला वारंवार हातपाय दुखत असतील, गुडघ्यांमध्ये कडकपणा येत असेल, वारंवार पाठ आणि कंबर दुखत असेल, हाडे कमकुवत असतील, श्वास घेण्यास त्रास होत असेल, दमा असेल किंवा वारंवार थकवा आणि अशक्तपणा येत असेल तर समजून घ्या की तुमचे शरीर वात प्रकृती आहे आणि ती बिघडलेली आहे.
आता पित्त प्रकृतीबद्दल बोलूया. जर तुमचा चेहरा नेहमीच तेलकट असेल, तुमच्या चेहऱ्यावर वारंवार मुरुमे दिसू लागतील, पुरळं उठतील, तुमच्या पोटात जास्त उष्णता असेल आणि तुम्हाला मसालेदार गरम पदार्थ खाण्यास त्रास होत असेल, तर ही सर्व लक्षणे आहेत की तुमची पित्त प्रकृती असंतुलित आहे. आता तिसरी प्रकृती समजून घ्या, म्हणजे कफ प्रकृती. जर तुम्हाला हवामानात थोडासा बदल झाला तरी खोकला आणि सर्दी झाली, तुम्हाला सर्दी आणि ताप सहज येतो, तुमची रोगप्रतिकारक शक्ती खूप कमकुवत असते आणि ऋतू बदलताना तुमचे शरीर लवकर आजारी पडते, याचा अर्थ तुमची कफ प्रकृती बिघडलेली असते. आयुर्वेदानुसार या तिन्ही प्रकृतींसाठी हळदीचे दूध वेगवेगळ्या प्रकारे, वेगवेगळ्या प्रमाणात आणि वेगवेगळ्या वेळी सेवन केले पाहिजे. अष्टांग हृदयम सारख्या पुस्तकांमध्येच योग्य माहिती उपलब्ध आहे. म्हणून जर तुम्ही तुमच्या शरीराची प्रकृती लक्षात ठेवून हळदीचे दूध प्यायले तरच तुम्हाला त्याचे पूर्ण फायदे मिळतील. आता हळदीचे दूध पिल्याने कोणते गंभीर आजार दूर होऊ शकतात यावर चर्चा करूया. समजा हवामान बदलले की तुम्हाला लगेच सर्दी, खोकला, फ्लू आणि ताप येतो. याचा अर्थ असा की तुमची कफ प्रकृती बिघडलेली आहे. अशा लोकांनी हळदीचे दूध कधी आणि कसे प्यावे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यांना कफाची प्रकृती बिघडलेली आहे त्यांनी झोपण्यापूर्वी हळदीचे दूध प्यावे. इथेच लोक सर्वात मोठी चूक करतात. बरेच लोक एका ग्लास दुधात एक चमचा हळद घालतात. ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. प्रथम हे समजून घ्या की हळदीच्या दुधासाठी म्हशीचे दूध वापरू नका. शुद्ध गाईचे दूध सर्वोत्तम आहे आणि जर ते उपलब्ध नसेल तर बकरीचे दूध आणखीन चांगले आहे. आजकाल गाईचे दूध दुर्मिळ मानले जाते, परंतु जर ते उपलब्ध असेल तर ते केकवर एक उत्तम आयसिंग आहे. आता दुधात किती हळद घालावी? फक्त 1 ग्रॅम हळद किंवा अर्धा चिमूटभर पुरेसे आहे. जसे आपण मीठ घालतो तसेच 2 बोटांनी दुधात हलकेच हळद घाला. आता जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 1 चमचा मध घालू शकता आणि जर समस्या गंभीर असेल तर तुम्ही अर्धा चिमूटभर काळी मिरी पावडर देखील घालू शकता. हे मिश्रण आश्चर्यकारकपणे काम करते आणि रात्रीतून सर्दी, खोकला, फ्लू आणि ताप यासारखी लक्षणे दूर करते. तर आता आपण दुसऱ्या मोठ्या फायद्याबद्दल जाणून घेऊया. हळदीचे दूध पिल्याने इतर कोणते गंभीर आजार दूर होऊ शकतात? तर मित्रांनो, लोक मला अनेकदा प्रश्न विचारतात. काही जण म्हणतात, साहेब, मी दररोज 8 ते 10 रोट्या खातो तरीही माझे वजन अजिबात वाढत नाही. तर काही जण म्हणतात, साहेब, मी फक्त एक रोटी खातो तरीही माझे वजन खूप वाढले आहे. आता खरे कारण काय आहे? या सर्वात मोठे कारण म्हणजे तुमचे बिघडलेले चयापचय. जेव्हा तुमचे चयापचय योग्यरित्या कार्य करत नाही तेव्हा तुमच्या शरीरातील कॅलरीज योग्यरित्या बर्न होत नाहीत आणि जेव्हा कॅलरीज योग्यरित्या बर्न होत नाहीत तेव्हा शरीरात असंतुलन निर्माण होते. याचा थेट परिणाम बद्धकोष्ठतेत होतो. उठल्यावर तुमचे पोट पूर्णपणे साफ होत नाही आणि तुम्हाला दिवसभर जड वाटते. म्हणून हळदीचे दूध कसे वापरायचे ते शिका. झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट गाईचे दूध प्या. त्यात 1 चमचा त्रिफळा पावडर घाला. तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात किंवा किराणा दुकानात त्रिफळा पावडर सहज मिळेल. तसेच घरी अर्धा चिमूटभर शुद्ध हळद घाला. लक्षात ठेवा की बाजारात उपलब्ध असलेली हळद अनेकदा भेसळयुक्त असते, त्यात रंग मिसळलेला जातो. म्हणून घरी हळद बारीक करून वापरणे चांगले. जर तुम्ही हा उपाय 2 आठवडे नियमितपणे केला तर तुमचे पोट स्वच्छ होण्यास सुरुवात होईल आणि तुमच्या शरीराला पोषण मिळू लागेल. हळूहळू तुम्हाला परिणाम दिसू लागतील. जे लोक म्हणायचे की मी दररोज 8 ते 10 रोट्या खातो पण त्यांचे वजन वाढत नाही, त्यांना त्यांचे वजन वाढवत असल्याचे दिसून येईल. आणि जे लोक म्हणायचे की ते फक्त 1 किंवा त्यापेक्षा जास्त रोटी खातात पण त्यांचा लठ्ठपणा कमी होत नाही, त्यांनाही हळूहळू आराम मिळेल आणि त्याचे वजन कमी होऊ लागेल. पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. सकाळी उठून प्राणायाम, हलका व्यायाम, थोडे चालणे, जॉगिंग किंवा धावणे खूप महत्त्वाचे आहे. व्यायामाशिवाय फक्त हळदीचे दूध पिऊन तुम्हाला पूर्ण फायदा होणार नाही. आता पुढील आजारांबद्दल जाणून घेऊया. जर तुम्हाला वातशी संबंधित कोणताही आजार असेल, तो लहान असो वा मोठा, तर हळदीचे दूध तुमच्यासाठी रामबाण उपाय आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला सांधेदुखी, हाडांमध्ये कमकुवतपणा, गुडघे कडक होणे, पाठ किंवा कंबर सतत दुखत असेल, संधिवाताची समस्या, संधिरोगाची समस्या किंवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण शरीरात वेदना होत असतील तर हे सर्व वात दोषामुळे होते. याशिवाय जर तुम्हाला सतत थकवा आणि कमकुवतपणा जाणवत असेल तर त्यासाठी हळदीचे दूध आश्चर्यकारकपणे काम करते. आता वातशी संबंधित आजारांमध्ये हळदीचे दूध कसे घ्यावे ते जाणून घेऊया. रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास गाईचे दूध घ्या. अर्धा चमचा किंवा सुमारे 1 ग्रॅम अर्जुनाची साल घाला. तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात किंवा किराणा दुकानात अर्जुनाची साल सहज मिळेल.
हे दूध अर्धा ग्लासपर्यंत कमी होईपर्यंत मंद आचेवर शिजवा. शिजवल्यानंतर अर्धा चिमूटभर घरगुती हळद आणि फक्त एक थेंब शिलाजीतचा रस घाला. मित्रांनो, हा उपाय इतका प्रभावी आहे की जर तुम्ही फक्त एक आठवड्यासाठी दररोज याचे पालन केले तर संधिवात, सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठ आणि कंबर आणि अशक्तपणा यांसारख्या समस्या पूर्णपणे दूर होऊ शकतात. आता जाणून घेऊया हळदीचे दूध आणखीन एक अतिशय गंभीर आणि विशिष्ट समस्या कशी दूर करते. ही समस्या विशेषतः पुरुषांमध्ये सामान्य आहे. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि अस्वस्थ दिनचर्येमुळे बरेच लोक वेळेवर झोपत नाहीत. ते 12, 1, 2 किंवा अगदी 3 पर्यंत जागे राहतात आणि 9, 10 किंवा त्याहूनही उशिरा उठतात. ही सवय शरीरातील हार्मोनल पातळी वेगाने खराब करते. जेव्हा हार्मोन्स असंतुलित होतात तेव्हा शरीराची संपूर्ण यंत्रणा चुकीच्या पद्धतीने काम करू लागते, ज्यामुळे हळूहळू धोकादायक आजार होतात. शिवाय बरेच लोक रात्री उशिरापर्यंत जागे राहतात, अश्लील आणि अश्लील सामग्री पाहतात आणि विशेषतः पुरुष ज्यांची ऊर्जा वाया घालवतात. याचा थेट परिणाम म्हणजे तीव्र अशक्तपणा, थकवा आणि अंतर्गत शक्तीचा अभाव. मी ज्या प्रकारच्या कमकुवतपणाबद्दल बोलत आहे ते तुम्हाला समजले पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण हळदीच्या दुधाचा वापर करून ही अंतर्गत कमजोरी मुळापासून कशी दूर करावी हे जाणून घेऊया. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक ग्लास कोमट गाईचे दूध घ्यावे लागेल. त्यात अर्धा चिमूटभर शुद्ध घरगुती हळद घालावी. ते चांगले मिसळावे आणि दूध हलके शिजवावे. यासोबतच तुम्हाला 2 खजूर घ्याव्या लागतील आणि त्या दुधात घालाव्या लागतील. पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. ज्यांना पित्त प्रकृती आहे, म्हणजेच ज्यांच्या पोटात नेहमी जास्त उष्णता असते, त्यांनी फक्त एकच खजूर वापरावा. तथापि जर एखाद्याला पित्त प्रकृतीची समस्या नसेल तर ते 2 खजूर खाऊ शकतात. मित्रांनो, जर हा उपाय दररोज महिनाभर सतत केला तर तो सर्वात तीव्र अंतर्गत कमकुवतपणा देखील पूर्णपणे काढून टाकतो आणि शरीराला नवीन शक्ती आणि ऊर्जा प्रदान करतो. आता आपण पुढील आणि सर्वात महत्त्वाच्या फायद्याकडे वळूया. मित्रांनो, जर तुमचे केस खूप वेगाने गळत असतील, टक्कल पडण्याची समस्या सुरू झाली असेल, केस दिवसेंदिवस पातळ आणि निर्जीव होत असतील तर ही काही किरकोळ समस्या नाही. तुम्ही मुलगा असो वा मुलगी, ही समस्या दोघांनाही सारखीच असते. मुलांमध्ये केस सहसा पुढच्या भागातून गळू लागतात. हळूहळू बाजूच्या कोपऱ्यातून केस गळू लागतात आणि नंतर संपूर्ण मागचा भाग टक्कल पडतो. मुली जेव्हा जेव्हा आंघोळ करतात किंवा केस विंचरतात तेव्हा मुठभर केस गळतात.
तर मित्रांनो, जर तुम्हाला फक्त 3 ते 4 दिवसात केस गळणे थांबवायचे असेल तर मी एक शक्तिशाली आणि प्रभावी पद्धत शेअर करत आहे. ही पद्धत अष्टांग हृदयमच्या मजकुरातून घेतली आहे. झोपण्यापूर्वी 1 ग्लास गाईचे दूध घ्या. त्यात अर्धा चमच्यापेक्षा कमी प्रमाणात आवळा पावडर घाला. आवळा, ज्याला इंडियन गुजबेरी म्हणूनही ओळखले जाते, कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात किंवा किराणा दुकानात सहज उपलब्ध आहे. त्यात अर्धा चिमूटभर घरगुती हळद घाला आणि दूध हलके उकळवा. आता तुम्ही हे दूध दररोज नाही तर दररोज सेवन करावे. याचा अर्थ असा की तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा हा उपाय करावा. तुम्हाला आणखीन एक गोष्ट करायची आहे. सकाळी उठून बालायम करा, ज्याला नखे घासण्याचा व्यायाम देखील म्हणतात. जर तुम्हाला ते कसे करायचे ते माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर शोधू शकता. यामध्ये दोन्ही हातांच्या नखांना एकत्र जोरात घासणे समाविष्ट आहे. हे 5 मिनिटे जोरात करा. पण लक्षात ठेवा, फक्त व्यायाम करणे पुरेसे नाही. ते करत असताना तुम्ही दृढ निश्चय आणि सकारात्मक भावना बाळगली पाहिजे की तुमचे केस गळणे थांबत आहे आणि नवीन केस वाढू लागले आहेत. जेव्हा तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी रिकाम्या पोटी हा व्यायाम करता तेव्हा तुम्हाला काही महिन्यात स्पष्ट परिणाम दिसतील. ज्यांना गंभीर टक्कल पडले आहे त्यांनाही हळूहळू लहान लहान केस वाढताना दिसू शकतात. कालांतराने हे केस जाड आणि लांब होतात. हा व्यायाम सकाळी कोमट पाणी पिल्यानंतर 1 तासाने किंवा जेवणाच्या अर्धा तास आधी रिकाम्या पोटी करावा. संध्याकाळी रिकाम्या पोटी देखील हा व्यायाम करा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे प्रामाणिकपणे कराल तेव्हा तुम्हाला तुमचे केस लांब, जाड आणि मजबूत होताना दिसेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर कृपया तो लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.